मी सगळ्यात मोठा आहे.
चेहरा दाखवायचं.
तर इथं
मोठा आहे काय विचारत जावा.
इथं कोण कोण आलंय हे तुम्हाला आता ह्या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे मी. तर हे ह्यांना ओळखता का तुम्ही?
स्पॉट नाना, गावठी नाना,
गावठी शंकर नाना,
गावठी नाना. मला काय म्हणतात माहिती आहे का?
स्पॉट नाना, गावठी नाना.
गावठी शंकर नाना म्हणजे माझा मोठा भाऊ,
हा
मला
अशी ओळख आहे ह्या नाना भाऊची.
हा
माझा भाऊ म्हणून पुढा कोण का असणार तिकडं.
हा
मला काय म्हणतात माहिती आहे का?
लय ना दादागिरी करता आल्यापासून माझा भाऊ माझा भाऊ का माझा भाऊ बी आलाय आता.
हा
मग आलं तर आलं, माझा पण भाऊ आहे तिकडं बाहेर.
काय करतोय तुमचा भाऊ बघू, माझा भाऊ सगळ्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे.
हा
हा, निलेश सुद्धा आपलंच ऐकत
हा
होय का
मग.
हा आता आमचं ऐकायचं तुम्ही, लक्षात ठेवायचं.
बया? मग आमची बारकी पार्टी. बर बर. तर मला काय म्हणतात माहिती आहे का, नवऱ्याला एवढी कशा पाय दारू पाजते? बरं आता मी दारू पाजते होय माझ्या नवऱ्याला,
तो काय माहिती नाना भाऊला माहित असेल.
नाही, मी बघितलं ना व्हिडिओत, बघत होतो आम्ही.
म्हणजे मीच पाजली.
मग
बया नसलेला उद्योगच आहे का नाही आता ही माझ्या मागं.
दारू प्यायला पैसे कोण देत?
मी नाही देत आयुष्यपत, आयुष्यपत मी देत नाही. तर चला, हे नाना एक आलेलं आहे तर म्हणजे आता सकाळी सकाळी आल्यात ते, नाश्ताही झाला आमचा आताच.
आ
इथं सोनीचा ना भुंगबाईचा नाश्ता चाललाय, यांना उशीर झाला नाश्त्याला. तर आता कार्यक्रमापर्यंत आता मी काय निवांत झोपणारच आहे. आपलं का आपल्या वाटणीचं काम बी केलेलं आहे आणि खाऊन पिऊन पण बसलेलो आहे आपण नाश्ताही करून. तर चला आता कोण आलाय अजून एक दाखवते तुम्हाला. हा बघा, ह्यांना ओळखलं का? ओळखलं का नाही?
काय?
सोनूचे पप्पा.
<laughs>
आहो हा, व्हिडिओ मध्ये वेगळं दिसतात आणि असं लय वेगळं दिसतात.
नमस्कार सगळ्यांना. आज मी लय खुश आहे. टिकटॉक स्टार राधा भालेराव यांच्या व्हिडिओत दिसू राहिलो मी निलेश भाऊ.
बया आणि निलेश दादा, ती भांडायला लागले दोघ जण मला, तुझाच भाऊ आहे इथं, माझा भाऊ नाही काय आला म्हणून त्या दोघ जण.
कोण कोण सोनी म्हणते का?
पूनम, हा नाही नाही पूनम ताय.
होय, असू घ्यायचं समजून जरा.
मग मग काय तर बघू अजून कोण कोण येत या. लय आमंत्रण आहे वाटतं, लय जण यायचे ते.
अजून चालूच झाला नाही ना कार्यक्रम.
हा ना, आता इथून पुढे चालूच झालंय. बघू आता आपण का नाही शेवटपर्यंत कोण कोण येत या. लवकर कार्यक्रम आवरला म्हणजे आपल्याला लवकर जायचं, गाड्या भेटत नाही एकतर आमच्या इकडे टीम
कुठं चालली की होयच्या आधीच जाय, तोंडात आलं का तुझ्या जायचंय म्हणून?
अजून
नाही. म्हणजे आता खाल्लं की
काय अगं?
हा, खाल्लं.
आता खाल्लं पिल्लं
तुम्ही कार्यक्रमाला आलेले आहेत.
झालं.
खा मग
हो होय योगेश भाऊ, आपण पाठीमागच्या दोन वर्षात हे राधाच हिडी बघायचं इटबटीवर
हा
हा हा
शर्ट हाणलेली. काय का तुझ्या शेळ्यांची नाव?
तुमच्या करीना, कटरीना, दीपिका, माधुरी आणि
आणि खरी बघा आमची युट्यूबची सुरुवात ह्या राधाचा व्हिडिओ बघून आमची सुरुवात झाली आहे बघा.
कसं असतं माहित आहे का?
मोठी अजून बी मोटिवेशन भेटतं, प्रेरणा भेटते तुमच्याकडे बघितलं की.
हा
कधी चढ उतार आले तर आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
मग काय,
खरं म्हणता कौतुक खरं खरं करता का खोटं खोटंच?
अहो खरंच इतका मोठा संघर्ष असून ना नवऱ्याची साथ ना कुणाची साथ नसताना एकट्या बायनं इथपर्यंत टिकवलंय, हे पुढे नेलंय, ह्याला लय महत्व आहे.
खरंच खरंच. मग
मला लय वाईट वाटतं, माझ्या मन भरून येतं म्हणून लय कौतुक करू नका, कारण केलेलाच असतोय तेवढा संघर्ष, कुणाचा हात माग नसल्यामुळे नवरा त्यात मध्ये दारू प्यायचा लॉकडाऊन.
मग काय, प्रत्येकाच्या आयुष्याच्या पाठीमागं काय तर संघर्ष लय मोठा लपलेला असतो.
तुम्ही आता सगळं जगच दारू पितं, तुम्ही बदनाम करता दाजीला आमच्या.
हा, पेऊ द्यायची काय, आयुष्य एकदाच आहे.
आणि नवरा माझा येताना काय म्हणलं माहितीये का मला, की बाई तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं पाक वाटोळं झालं बघ.
हा,
मी म्हणलं बरं झालं, म्हणलं मी तर आले म्हणून तुमचं वाटोळं झालं, माझ्या जागाला दुसरे आले असते तर म्हणतात लय चांगलं झालं असतं.
ते माहिती का, कोरोनामध्ये ते ड्रिंक करत होते ना, म्हणून त्यांना कोरोना वगैरे झाला नाही, अल्कोहोल राहतो त्याच्यात.
आणि कोरोनामुळंच, आणि मी तर कुठं पेत होते,
आणि आता बी कोण तुम्हाला बी नाही झाला का?
मी मला पण नाही झाला कोरोना.
ते घरात अल्कोहोलचा वास, वासामुळे विषाणू नसून आले.
आता कारभारी दारू पित होता म्हणून त्यांना झाला नाही, आता मी तर दारू पित नव्हती तरी पण मला झाला नाही.
घरात वास येतो ना दारूचा, त्याच्यात बी अल्कोहोल राहतं ना, त्याच्यामुळे विषाणू आले नसेल.
काय माहिती आता बाय, लेकरा बाळासहित आम्ही त्या लॉकडाऊन मध्ये सुधारणा झाली खरे तर का ना. माझी सुरुवात ह्याच्यामुळे झाली लॉकडाऊन मध्येच, कोरोनामुळेच. टिकटॉकला आली, इटभट्टीवर दुसरं करतं म्हणून आपण पण करायला गेली आणि एक व्हिडिओ व्हायरल झाला, तीन दिवस झोपलीच नाही मी कसले. एक व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून झळपण्याचा
काय व्हायरल झाला तर आम्हाला शांत झोप येते, तुम्हाला तर व्हायरल झालं ना झोप नाही आहे.
झोपच आलं नाही, म्हणजे त्या नवीन पहिल्यांदा होता ना त्याच्यामुळं.
तर आता याच्यावर जात नाही का मग वीटभट्टीवर?
नाही आता हाय की तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, त्याच्यामुळं नाही जात.
हा हा.
आता मला पण काम होतं, दाजीला आता लायसन काढून गेलं नाही, त्यांना लायसन काढून दिलं गाडीचं, मग आता ती जाते ते काय माहिती मला नाही तसलं कळत, फक्त गाडीच
दाजी दाजी काय काम करते? कशाचं प्यायचं? फोर व्हीलरचं?
चार चाकी डमडम.
नाही मोठ्या टर्कच काढून दिलाय, पण ते ते नाही मला तसलं कळत, काय माहिती.
मग कसलं? सोळा चाकी म्हण गेले, सोळा टायर.
लायसन काढून दिलंय, आता ते गुजरातला भरायला जातात, सोलापूर बारामती, म्हणजे महाराष्ट्रात अख्ख्या कुठं पण हिंडतात.
होय
अच्छा अच्छा, हिंडाचं लायसन काढून दिलं.
नाही
अगं राधा रा- राधा लायसन लय प्रकारची असते ती ग.
काय माहिती, फक्त गाडीचं लायसन काढलं एवढंच मला माहिती आहे.
हा,
आता ते चांगल्या कामाला जाते, त्यांचा पगार आता डायरेक्ट माझ्याकडे येतो, त्यांना खर्चापुरता देते, मग ती पिलं नाही पिलं मी त्यांना काय विचारत सुद्धा नाही.
असं आहे काय?
हा त्याच्यामुळे मी घरात आहे.
दाजीचे दाजीचे पैसे नका घेत जाऊ
म्हणजे दाजी कष्ट करायचं आणि तू खर्च करायचा.
अयो म्हणजे माझं पैसे त्यांना उडवलं तर चालतंय होय.
ना. आता पत्नीच्या याच्यावर पतीचा अधिकार राहतोच. आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे. असे माणसाचे पैसे बायांनी घेतल्यावर कसं व्हायचं त्यांचं?
माणसांचं पैसे बायांना घ्यायचं ना, बायांचं माणसांना घेतलं तर चालतं होय. तर चला आता आपण अजून एकदा घरात जाऊ, त्यांचं काय चाललंय ते बघू. आणि इथं माझी मजा घ्यायला लागले ते बघा बायानं. झालं इथं झाडून झुडून पण झालं, तिकडं स्वयंपाक चालू आहे, यायला लागले ते माणसं हळूहळू हळूहळू सगळेजण येतात. इथं सगळं आवरलंय, सोनीची विणी घातली बघा म्या. सोन्या नाश्ता केला का?
खाल्लं बाई आताच पोहे. मला पूनमताईंनी सेपरेट ठेवलेलं पोहे, मला उशीर होईल म्हणून, आणि मी तो दिला मला, मी खाल्लं की मला म्हणतात नाही नाही म्हणल्या, ही पण खायचं मी ठेवलेलं आणि कवर खाऊ.
नाही नाही मला काय वाटलं माहितीये का सोने, की नाही आता तू तिकडे गेली आणि माणसं लय भरपूर आहेत ना, राहत्यात नाही राहत्यात, म्हणून मी सोनीला थोडासा पिलेट सोनीला काढून ठेवलं आणि माझं खाता खाता मी थोडं बुंगीला दिलं.
हां,
मला काय माहिती घरात त्यांना काढून ठेवलं तर म्हणून.
त्या काय म्हणल्या, आल्या मला म्हणल्या सोनाताई चला नाश्ता करायला. मी म्हणलं दीदी बाहेर गेली. मग मला म्हणल्या बरं बरं या मग आपण दोघी खाऊ. म्हणलं बरं.
म्हणून त्यांनी किचन मध्ये साईडला काढून ठेवलेलं माझ्यासाठी.
पण करमलं का नाही? जसं जसं दिवस जाईल तसं तसं करमायला लागलं का
करमते म्हणजे ओळख बी ओळख बी चांगली व्हायला लागली आणि काय वाटत नाही. म्हणजे आल्या आल्या नवीन वाटलं, म्हणजे असं साठपडलेलं होतं इकडं तिकडं बघून. तर आता काय नाही, आता असं वाटतंय आपलंच घर आहे, मग काय पण करा, काम करा नका करू किंवा काय पण कुठं पण ठेवा.
बसा नका बसू काय असं काहीच वाटना झालं या.
हा,
आता मी पहिलं मागल ते दोनदा येऊन गेलेले आहे, सोनी पहिल्यांदाच आली
आणि तरी पण मला वाटतंय मी लय दिवस झालं राहिले इथं.
आणि मला म्हणतात ते काय घरी जायची गरज नाही, आल्या आल्या जायचं म्हणायला लागले काय. आणि त्यांना कसं सांगू आता कारभारी जायच्या तर मगाशी त्यांचा फोन आला होता की लवकर या लवकर या मी चाललोय भरायला.
बरोबर आहे, लेकरं आहे ते. जाऊ की लवकर, थोडं पूजा होऊ दे मग जाऊया लगेच निघू.
हा, पूजा ही झाली की मग जातो आता. पोहे तर खाल्लेला आहे, स्वयंपाक चालू आहे.
हा, लांब जायचं ग, गाड्या पण महाग आणि पुरी घरी आहेत शिवाय.
हा टेंभुर्णीतनं पुढं जायला आणि पुरे आहे त्या घरी, तसं काय नाही. ज्योतिताईला फोन केला
लेकरं घेऊन आल्या असतं दोन दोन दिवस राहिलो असतो.
हा अजून दोन दिवस राहिला असतो, पण या जायचं तर दोघीचाच गाडी खर्च टचून गेलेला आहे आमचा.
गेलेला आहे. मला तर वाटलं मी पुण्याच्या बाहेरच गेले, तरी मग लय लांब आहे की सांगली जिल्हा
म्हणजे आमच्या इथून पुण्याला पुण आमच्या इथून पुण्याला आम्ही जर गेलो का नाही तर त्याच्यात मला दीडपट प्रवास आहे त्याच्या, आहे का दीडपट.
दीडपट
पुण्याला जायची सवय आहे ना, तेवढा वेळ आम्ही जेवढं बसतो ना त्याच्यापेक्षा जास्त टाइम गेला इकडे यायला.
म्हणजे जाऊन निम्म्यापर्यंत माघारी येणं.
हम्म बघू असंच परत एका दिवशी लेकरं बाळ सगळे घेऊन येईल मी एकदा.
त्यांची लेकरं पण लय छान आहे, त्या लेकरं पण आत्या आत्या करून बोलतात, आत्या असं केलं, आत्या असं झालं.
लेकर
ती मोठी पोरगी तर काय मला सोडलीच नाही,
सोनीचं त्या अंकिताचं लय जमायला लागलंय.
सगळं लहानपणापासून मोठ्यापर्यंत मला सांगायला लागले.
तर चला हे व्हिडिओ इथं संपला आता. आता जाय डायरेक्ट नाही आपण कार्यक्रमातच भेटू.